आज मी ते जरा देखील तूप न वापरता अगदी झटपट होणारे आणि पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत, जे उपवासाला सुद्धा चालतात आणि महिनाभर अगदी छान टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिलं मी इथे एक कप शे-, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे वजनी प्रमाणात म्हणाल तर दोनशे ग्रॅम कच्चे शेंगदाणे आहेत. तर एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये आपण आता मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत हे शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहेत. पौष्टिकतेच्या बाबतीत शेंगदाणे हे बदामापेक्षा नेहमीच सरस असतात. पण शेंगदाण्यामध्ये बदामापेक्षा जास्त प्रोटीन्स असतात, त्याचप्रमाणे ह्यामध्ये फोलेट असतं, मॅग्नेशियम असतं आणि त्याचप्रमाणे हार्टसाठी लागणारे जे फॅट्स असतात ते हेल्दी फॅट्स यामध्ये असतात. त्यामुळे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा, अ, मधल्या खाण्यासाठी शेंगदाण्यांचा वापर जास्तीत जास्त केला तर ते स्वस्तही आहे आणि तुम्हाला तुमच्या शरीराला चांगलंही आहे. तर आता आपले शेंगदाणे तुम्ही बघू शकता सालं छान तडतडलेले आहेत, अगदी छान कुरकुरीत झाले आहेत. तोपर्यंत आपले शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे शेंगदाणे खरपूस भाजायला मला साधारण मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत. तर आता हे बाजूला ठेवूया. आणि आता इथे माझ्याकडे काही ड्रायफ्रुट्स होते, तर जरुरी नाही आहे की हे सगळे ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे असतील, तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत तुम्ही ते ह्यामध्ये ॲड घालू शकता. तर मी इथे घेतलेले आहेत पाच सहा अक्रोड, त्यानंतर दहा पंधरा बदाम घेतलेले आहेत, पंधरा एक काजू घेतलेले आहेत, थोड्याशा भोपळ्याच्या बिया आणि थोड्याशा कलिंगडाच्या बिया सुद्धा होत्या माझ्याकडे, त्या घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं अनसॉल्टेड पिस्ता जो असतो तो आहे. तर हे सर्व ड्रायफ्रुट्स मी घेतलेले आहेत. त्यापैकी कोणतेही तुमच्याकडे नसतील किंवा कमी जास्त असतील तर हरकत नाही. आता हे सर्व ड्रायफ्रुट्स मिळून अर्धा कप ड्रायफ्रूट झालेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास साठ ग्रॅम असतील. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा गॅस चालू केलेला आहे आणि गॅस मीडियमवर ठेवलेला आहे आणि हे जे ड्रायफ्रुट्स होते ते सुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते छान कुरकुरीत होतील. त्याचप्रमाणे ड्रायफ्रुट्स जे आहेत ना ते भाजल्यामुळे त्यांची चवही छान होते. तर आता आपले हे सगळे ड्रायफ्रुट्स भाजून झाले आहेत. दोन तीन मिनिटं मी हे चांगले भाजून घेतलेले आहेत. भोपळ्याच्या बिया आणि ज्या आहेत ना कलिंगडाच्या, त्या तुम्ही बघू शकता छान फुललेल्या आहेत, तडतडायला लागलेल्या होत्या. मी लगेचच गॅस बंद केला आणि आता हे ड्रायफ्रुट्स मी ह्या शेंगदाण्यांबरोबरच ठेवलेले आहेत. आता हे सगळं साहित्य जे आहे ना ते व्यवस्थित थंड होऊ देऊया आणि छान थंड झालं की आता आपण ते मिक्सरमधून बारीक करणार आहे. तर आता इथे माझ्याकडे मोठं भांडं आहे, तर मी हे सगळं एकत्रच बारीक करून घेणार आहे. जर का लहान भांडं असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये बारीक करून घ्या. तर आता आपण हे सर्व ड्रायफ्रुट्स या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि ह्या लाडूची पौष्टिकता आणि चव वाढवण्यासाठी आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर आता हा गूळ मी इथे घेतलेला आहे दीड कप देशी गूळ वापरलेला आहे इथे, त्यामुळे छान चव येते. तर जर का तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही सव्वा कप किंवा एक कप गूळ घेऊ शकता.
आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून एकत्र बारीक करून घेऊया. हे सगळं एकत्र बारीक केल्यामुळे काय होईल, छान मिक्स होईल आणि चांगलं एकजीव होईल. त्याचप्रमाणे गुळही बारीक होईल आणि ड्रायफ्रुट्स हे आपले छान बारीक होतील. तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण बारीकही झालेलं आहे आणि त्याचबरोबर छान एकजीवही झालेलं आहे. थोड्याशा गुठळ्या आहेत त्या आपण नंतर ज्यावेळेला आपण बाहेर काढू त्यावेळेला आपण त्या हातानेच मोडून घेऊया. तर आता आपण हे सर्व मिश्रण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे परातीमध्ये काढून झालं ना की ज्याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तर आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे जायफळ चवीला, ह्याच्यामध्ये छान असा फ्लेवर येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पूड सुद्धा यामध्ये घालू शकता याबरोबर. तर मी ह्यामध्ये जायफळ अशा प्रकारे थोडंसं किसून घातलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालायचे आहे एक टेबलस्पून खसखस. खसखस घातल्यामुळे या लाडूमध्ये छान असा क्रंच येतो, त्याचप्रमाणे ह्याची पौष्टिकता आणखी वाढते. आता हे मिश्रण आपण हाताने सारखं करून घेऊया. ज्या गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्यात हळूहळू. जोपर्यंत मी हे करते तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या, महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात. मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल. आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत आहात तर तुम्हाला हा व्हिडिओ अजूनपर्यंत कसा वाटलाय मला हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता ह्यामध्ये मी घातलेल्या आहेत थोड्याशा कलिंगडाच्या बिया आणि थोड्याशा भोपळ्याच्या बिया. त्यामुळे लाडूमध्ये छान असा क्रंचही येतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेला आपण लाडू वळतो वरून जेव्हा हे, अ, हि-, पिव-, हिरवे किंवा पांढरे दाणे दिसतात त्यामुळे लाडूची एक सुंदरता वाढते, लाडू छान दिसतो. आता आपले हे सर्व गुठ्या मोडून झालेल्या आहेत आणि आता आपण लाडू वळायला घेऊयात. हाताच्या मुठीत येईल एवढं मिश्रण घेऊन आपल्याला घट्ट दाबत दाबत अशा प्रकारे हा लाडू बनवून घ्यायचा आहे. आणि ज्या कलिंगडाच्या आणि ज्या भोपळ्याच्या बिया होत्या ना त्या सुद्धा आपण अशा प्रकारे ऍडजस्ट करूया की त्या वर एका साईडला येतील आणि त्यामुळे लाडू अगदी छान दिसेल. तर अशा प्रकारेच मी बाकी सर्व लाडू सुद्धा वळून घेतले होते. अगदी फार मोठे लाडू करायचे नाहीयेत, मीडियम आकाराचा लाडू करायचा, म्हणजे फार जास्तही खाल्ला जात नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढी पौष्टिकताच मिळते. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू करून घेतले. जवळजवळ पंधरा लाडू ह्या मेजरमेंटमध्ये झाले होते. आता हे लाडू करून मी डब्यामध्ये भरून घेईन, म्हणजे कसं दुपारच्या वेळेला किंवा मुलांना डब्यामध्ये खाण्यासाठी काहीतरी मधल्या सुट्टीत खाण्यासाठी काहीतरी एक्स्ट्रा लागतं, त्यासाठी हा लाडू देता येईल किंवा सकाळी सुद्धा मुलांना शाळेत जायच्या आधी हा लाडू तुम्हाला देता येईल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.